राहुल गांधी यांच्याबाबत वक्तव्य केल्याने खासदार बोंडे यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याची मागणी करिता आमदार yashomatithakur, खासदार बळवंत वानखडे यांच्यासह अनेकांनी थेट पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले होते. यात कोणतीही परवानगी न घेतल्याने फैजलपुरा पोलिसांनी खासदार बळवंत वानखडे, आमदार yashomatithakur यांच्यासह पन्नास कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. अशात आता काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलीस आयुक्तालयात आंदोलन करणे चांगलेच महागात पडल्याचे दिसून येत आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याने भाजप नेते राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या विरोधात काँग्रेस वतीने अनेक ठिकाणी आंदोलन केले होते. याच संदर्भात बोंडे यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा ही मागणी करीत खासदार बळवंत वानखडे, आमदार yashomatithakur, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख सह शेकडो काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी थेट पोलीस आयुक्तालयात धडक देऊन आंदोलन केले होते.
तुम्ही आम्हाला थांबवाल तर पूर्ण ऑफिस भरून जाईल. आज थांबवायचं नाही. तुम्ही गुन्हे दाखल करा त्यांच्यावर पहिले, मग आम्हाला बोला. काय लावलेलं आहे? maharashtra खराब करून ठेवलेला आहे. काय दहा लोक यायचे का आणि यायना शहरामध्ये दंगला करायच्या आणि तुम्ही आम्हाला सांगायचं पोलीस स्टेशनमध्ये दहा लोक येणार.
भैया पीछे होना.
चला या सगळेजण आतमध्ये. आणि अजिबात माझ्या एकही कार्यकर्त्याला थांबवायचं नाही आज पोलीसवाल्यांनी. झोपले का सगळे?
या दरम्यान पोलीस आयुक्त रेड्डी यांच्या दालनात जाऊन रोष व्यक्त केला होता. मागणी पूर्ण होईपर्यंत इथेच ठिय्या देणार असा पवित्रा yashomatithakur यांनी घेतल्याने काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते.
मरणार आहे. आम्ही इथेच मरणार आहोत. हे सगळे इथेच मरणार आहे. सगळे उभे कार्यकर्ते आम्ही मरणार इथे आहोत. या मातीत मरणार आहोत आम्ही. आम्हाला आमचा जिल्हा खराब झालेला, आम्हाला आमचा maharashtra खराब झालेला अजिबात चालणार नाही.
याच आंदोलनात काँग्रेस नेत्यांनी वरली जुगारसह गुटखा विक्रीवर सुद्धा आक्षेप घेतला होता. आता या प्रकरणात फैजलपुरा पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल केले आहे. पोलिसांनी खासदार बळवंत वानखडे, आमदार ॲडव्होकेट yashomatithakur, माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी आमदार वीरेंद्र जगताप, बबलू देशमुख, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले यांच्यासह पन्नास काँग्रेस कार्यकर्त्यांविरुद्ध कलम एकशे पस्तीस जमावबंदी अंतर्गत गुन्हे दाखल केले. अशातच आमदार yashomatithakur यांना पोलीस आयुक्तालयात धडक देऊन आंदोलन करणे चांगलेच महागात पडल्याचे दिसून येत आहे.